नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. तर राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होण्याची संकेत देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि ठाकरे गट पुन्हा एकत्र येऊ शकतात अशा प्रकारचा मोठा संकेत या ठिकाणी निर्माण झाले आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन राजकीय भूकंप येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीत सगळं काही अलबेल नसल्याची चर्चा आहे. आधी मुख्यमंत्रीपद, नंतर मंत्रिमंडळ आणि आता पालकमंत्रीपदावरून महायुतीतल्या तिन्ही पक्षात रस्सीखेच सुरू आहेत. निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरल्याने त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे. अशातच एकनाथ शिंदे आणि अजित पवार गट बॅकफुटला गेले आहेत. दरम्यान भारतीय जनता पक्ष आणि ठाकरे गटात जवळीक वाढत असल्याच्या चर्चा पुन्हा राज्याच्या राजकारणात सुरू झाल्या आहेत. त्याचं कारण देखील तसं आहे. मिलिंद नार्वेकर यांनी केलेलं महत्त्वाचं ट्विट त्याचं कारण ठरलं आहे. गतकाळात ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर भाजपसोबत जवळीक वाढताना दिसत आहेत. ते युती जोडो अभियान चालवत असल्याची चर्चा आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी मुख्यमंत्री झाल्याबद्दल फडणवीसांना शुभेच्छा दिल्या होत्या. त्यानंतर 28 नोव्हेंबरला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचं देखील त्यांनी अभिनंदन केलं होतं. फडणवीसांनी सीएम पदाची शपथ घेतल्यानंतरही त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. एवढंच नाही तर अलीकडेच वाल्मीक कराडने आत्मसमर्पण केल्याबद्दल मिलिंद नार्वेकर यांनी फडणवीस यांचं अभिनंदन केलं होतं. ठाकरे गटाचे निकटवर्तीय असणाऱ्या मिलिंद नार्वेकरांची ही भूमिका पाहता ठाकरे गट आणि भाजप आगामी काळात एकत्र येऊ शकतात अशा चर्चा सुरू आहेत. या सगळ्यावर माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी एक महत्त्वाचं आणि मोठं विधान केलं आहे. भाजपचा अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत प्रेमभंग झाला तर राज्यात राजकीय भूकंप येऊन आणि ठाकरे गटात नवीन प्रेम कहाणी सुरू होऊ शकते असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे. बच्चू कडू यांच्या या वक्तव्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना बच्चू कडू यांनी हे स्पष्ट केलं आहे की भारत आणि भारतीय जनता पक्ष आणि ठाकरे गटाची पुन्हा एकदा नवीन प्रेम कहाणी सुरू होऊन ते युतीत येऊ शकतात अशा प्रकारचं मोठं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.